आझम कॉलनीमधील रहिवासी 30 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून राहतात, परंतु हा भाग पेनॅल्टी NA मध्ये आहे, त्यामुळे मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. सध्या नगर परिषद निवडणूक असून 30 डिसेंबर रोजी झालेल्या सभेत शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांनी थेट उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना सभेतून मोबाईलवरून संपर्क साधला. यावेळी सभेतच एकनाथ शिंदे यांनी भ्रमणध्वनीवरून आझम कॉलनी नियमित करण्याचे वचन दिले.
आजम कॉलनी के सर्व बांधव भगिनी, आजम कॉलोनी के सभी भाइयों और बहनों, एकनाथ शिंदे आपसे बात कर रहा है और अभी संतोष बांगर, इन्होंने मुझे कहा है कि आजम कॉलोनी में पिछले 30-35 साल से लोग रहते हैं, लेकिन कोई सोई सुविधा नहीं है और इसलिए इनको आजम कॉलोनी को रेगुलाइज करना और वहाँ यहाँ पर सोई सुविधा देना, ये हमारी जिम्मेदारी है। और नगर विकास मंत्री के नाते मैं आपको बताना चाहता हूँ, जैसे ही आचार संहिता खत्म होती है तब हम इसका निर्णय लेंगे और ये पूरी आजम कॉलोनी को रेगुलाइज कराएंगे।
सध्या नगर परिषद निवडणुकीत सभेतूनच नेते, मंत्री, उपमुख्यमंत्री आदींना मोबाईल करून जनतेला वचन देण्याची पद्धत सुरू झाली आहे. सभेत मोबाईल स्पीकर ऑन करून उपस्थित लोकांना संबंधित मंत्री बिनधास्त वचन देताना दिसत आहेत आणि समर्थक जोरजोरात ओरडून आणि टाळ्या वाजवून समर्थन देताना दिसत आहे. हिंगोली येथील मुस्लिम बहुल वस्ती असलेल्या आझम कॉलनीमध्ये शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांची रविवारी संध्याकाळी सभा झाली.
यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव उपस्थित होते.